Hello दोस्तों, welcome to our channel Satya, जे मार्केटचे सत्य सांगते. आणि आपण आज उद्याच्या मार्केटबद्दल बोलणार आहोत आणि उद्या कोणत्या लेवल्स आपण फॉलो करायच्या आणि त्याच्यामध्ये कोणत्या लेवलला आपण Profit कमवायचा, त्या लेवल म्हणजेच आराध्य सॉफ्टवेअरची प्रॉफिटेबल लाईन आणि लेवल्स आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. म्हणून लास्टपर्यंत हा व्हिडिओ बघा, तुम्हाला यांनी उद्या नक्कीच फायदा होणार. तसंच बऱ्याच जणांच्या मित्रांचं म्हणणं असं झालं की सर, निफ्टी बँक निफ्टी सोबत आपण आता सेन्सेक्सही चालू करावे, सेन्सेक्सच्या लेवल सुद्धा चालू करावा. आणि या दोन दिवसामध्ये आम्ही आराध्य सॉफ्टवेअरमध्ये काही चेंजेस केले आहे आणि सेन्सेक्सच्या लेवल सुद्धा आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि उद्या Profit कमवा. तर चला आपण आपल्या चार्टवर जाऊया. तर मित्रांनो, आपण आता निफ्टी फिफ्टीच्या चार्टला आलेला आहे आणि आराध्य सॉफ्टवेअरच्या सर्व लेवल्स आपण या ठिकाणी काढून ठेवलेले आहेत. तर या ठिकाणी आपली प्रॉफिटेबल लाईन आली आहे पंचवीस हजार बहात्तर वरती मित्रांनो. आणि या ठिकाणी आपल्याला बघणं खूप महत्वाचं असं आहे की आज जी आपल्याला प्रॉफिटेबल आराध्य सॉफ्टवेअरने दिलेली आहे त्याचा अर्थ आपल्याला उद्याला मार्केट वरच्या साईडला जाण्यासाठी तयार आहे मित्रांनो. तर वरती जाणार किंवा नाही जाणार हे तर आपण उद्याच बघूया. त्या अगोदर आपल्याला लेवल्स म्हणजे उद्या कोणत्या साईडला आपल्याला ट्रेड मिळू शकतो हे आपण या ठिकाणी बघूया मित्रांनो. तर त्यासाठी आपण काय करूया, पहिले रेजिस्टन्स कुठं कुठं आहे ते या ठिकाणी बघूया. या ठिकाणी आपण जर समजा प्रॉफिटेबल लाईनला क्रॉस करून वरच्या साईडला जर मार्केट निघाले तर पहिला जो रेजिस्टन्स म्हणजे पहिली जी लेवल आहे ती राहणार आहे मित्रांनो या ठिकाणी पंचवीस हजार पंच्याण्णव पर्यंत. या ठिकाणी पहिली जी लेवल आपण काढलेली आहे त्याला आपण ग्रीन करून घेऊया. आणि या ठिकाणी पहिली लेवल म्हणजे इथून मार्केट पंचवीस हजार पंच्याण्णव ला उद्या ओपन होऊ शकते मित्रांनो. इथून जर मार्केट वरच्या साईडला निघालं तर मित्रांनो या ठिकाणी पहिली म्हणजेच आपला दुसरा ट्रेड जो आहे तो या ठिकाणी आपला मूव्ह होताना दिसेल आणि ती लेवल राहणार आहे पंचवीस हजार एकशे चौसष्ट. या ठिकाणी मार्केट वरच्या साईडला पुन्हा निघाले तर मार्केट वरच्या साईडला मूव्ह होईल मित्रांनो, तर ते होणार आहे पंचवीस हजार दोनशे सत्तावन्न पर्यंत. आणि आपल्या आराध्य सॉफ्टवेअरची त्यानंतरची लेवल आहे पंचवीस हजार तीनशे बावीस मित्रांनो. या ठिकाणी मार्केट येऊ शकते आणि तिथून मार्केट खालच्या साईडला सुद्धा मूव्ह होऊ शकते, कारण एफ I आणि डी आय चा डेटा आपल्याला बघायचा आहे मित्रांनो, त्यानुसार आपल्याला उद्याही ट्रेड करायचा आहे. तसंच इस्रायल इराण हे जे युद्ध सुरू आहे मित्रांनो यावरती आपलं लक्ष असायलाच पाहिजे आणि उद्या मार्केट एकदम खाली कोसळू शकते का विशिष्ट लेवलला गेल्यानंतर, जसं शनि शुक्रवारच्या मार्केटलाच झालं, सुरुवातीला वरच्या साईडला गेला आणि तिथून मार्केट खालच्या साईडला कोसळलेला आपल्याला दिसलं.
त्या ठिकाणी आपल्याला वरच्या साईडला जर प्रॉफिटेबल लाईनला क्रॉस केला तर वरच्या लेवल आपल्याला या ठिकाणी बघायला मिळणार, परंतु खालच्या साईडला म्हणजेच या ठिकाणाहून पंचवीस हजार पंच्याण्णव पासून जर मार्केट खालच्या साईडला मूव्ह झालं मित्रांनो तर पहिला सपोर्ट आपल्याला मिळणार मित्रांनो जे शुक्रवारचा लो आहे, तर तो लो आहे चोवीस हजार नऊशे पंच्याऐंशीचा मित्रांनो. या ठिकाणी खालच्या साईडला मार्केट मूव्ह होऊ शकते. यानंतरची आपली जी लेवल आहे याला आपण रेड करून घेऊया. यानंतरची आपली पुढची लेवल आहे ती राहणार आहे मित्रांनो या ठिकाणी पण चोवीस हजार नऊशे चौवेचाळीस. त्यानंतर आपल्याला सपोर्ट राहणार आहे मित्रांनो चोवीस हजार आठशे शहाऐंशीचा. इथपर्यंत उद्या मार्केट खाली कोसळू शकते. तर उद्या बघायचं आहे ह्या लेवल्स आपल्या कुठपर्यंत कामात पडणार आहे मित्रांनो. त्या ठिकाणी आपल्याला निफ्टी फिफ्टीच्या सर्व लेवल्स काढून घेणे आहे आणि आपली ब्ल्यू लाईन आपल्याला लक्षात ठेवणे आहे. नंतर आपण जाऊया आता बँक निफ्टीमध्ये मित्रांनो. बँक निफ्टीच्या लेवल सुद्धा आपल्याला बघायचे आहे आणि बँक निफ्टीची प्रॉफिटेबल लाईन आली आहे एकावन्न हजार चारशे अठ्ठ्याण्णव म्हणजे एकावन्न हजार पाचशे वरती. It's a make and break level मित्रांनो. या ठिकाणी वरच्या साईडला जर मार्केट वरती निघाले तर पहिला सपोर्ट आपल्याला मिळणार मित्रांनो या ठिकाणी तो मिळणार आहे एकावन्न हजार सातशे सोळा. त्या ठिकाणी त्याच्या अगोदर एक सपोर्ट मिळणार मिळणार परंतु तिथं गॅपअप ओपन होऊ शकते उद्या उद्या मित्रांनो मार्केट, आणि तिथून मार्केट रिव्हर्सल सुद्धा होऊ शकते. तर या ठिकाणी चारशे अठ्ठ्याण्णव पासून मार्केट वरच्या साईडला मूव्ह झालं तर एकावन्न हजार सहाशे एकोणीस पर्यंत मार्केट मूव्ह होईल मित्रांनो. या ठिकाणी पुढे जर आपण गेलो तर आपलं मार्केट मूव्ह होणार एकावन्न हजार सातशे सोळा, त्यानंतर मूव्ह होणार मित्रांनो एकावन्न हजार सातशे अठ्ठ्याण्णव म्हणजे आठशे पर्यंत, आणि त्यानंतरची डायरेक्ट लेवल आहे मित्रांनो ती राहणार आहे बावन्न हजार तेराची. त्या ठिकाणी आराध्या सॉफ्टवेअरची ही लेवल आहे मित्रांनो. उद्या या ठिकाणी मार्केट येऊ शकते मित्रांनो. तर जर समजा प्रॉफिटेबल लाईनला क्रॉस करून खालच्या साईडला मार्केट आले तर पहिला सपोर्ट मिळणारा मित्रांनो या ठिकाणी एकावन्न हजार तीनशे एकोणऐंशी मित्रांनो. आणि या ठिकाणी आपण रेड रेड लाईन या ठिकाणी काढून घेऊया. त्याखाली जर मार्केट उतरले मित्रांनो तर मार्केट जाणार आहे मित्रांनो डायरेक्ट एकावन्न हजार दोनशे चौसष्ट, त्यानंतर मार्केट मूव्ह करणार आहे मित्रांनो एकावन्न हजार एकशे वीस आणि त्यानंतर डायरेक्ट मार्केट पन्नास हजार नऊशे त्र्याऐंशी पर्यंत खाली पडू शकते मित्रांनो. तर उद्या आपल्याला ग्लोबल मार्केटला सुद्धा बघायचं मित्रांनो. इस्रायल इराणची जे युद्ध सुरू आहे त्याची आपल्याला न्यूजेसवर लक्ष ठेवायचं आहे, त्यानुसार मार्केटमध्ये मूव्ह करायचं आहे मित्रांनो. जास्त रिस्क घ्यायची नाही आहे. आता सध्या मार्केट डाऊन ट्रेंडमध्ये आहे, त्यामुळे सीईचा ट्रेड खूप जपून घ्यायचा आहे मित्रांनो आणि या ठिकाणी सीईचा ट्रेड सहसा टाळायचा आहे. तर या ठिकाणी आपल्या ज्या आराध्या सॉफ्टवेअरच्या लेवल्स आहेत याला आपल्याला जपून हँडल करायचं आहे उद्या मित्रांनो. या ठिकाणी आपण बँक निफ्टीची या ठिकाणी लेवल्स बघितल्या, ह्या सर्व आपल्या चार्टला ड्रॉ करून ठेवायचे आणि त्या सेव्ह करून ठेवायचे. तर मित्रांनो, बऱ्याच जणांची रिक्वेस्ट होती मिड कॅप आणि सेन्सेक्स मध्येही आपल्याला आराध्या सॉफ्टवेअरच्या लेवल असाव्या. तर आपण सुरुवात करणार आहोत मित्रांनो सेन्सेक्स, आणि सेन्सेक्स मध्ये आपल्या लेवल्स तयार आहेत आणि त्याचा आपल्याला टेक्निकल चार्ट सुद्धा बघायचा आहे. त्या ठिकाणी आपण जाणार आहोत सेन्सेक्स मध्ये आणि सेन्सेक्स मध्ये आपली प्रॉफिटेबल लाईन सध्या आलेली आहे एकावन्न हजार सातशे तेवीस ला. जर एकावन्न हजार सातशे तेवीस ला टच होऊन मार्केट वरच्या साईडला जर मूव्ह झाला मित्रांनो, तर आपलं पहिलं टार्गेट राहणार आहे ते राहणार आहे ब्याऐंशी हजार एकशे चोवीस आणि त्यानंतर डायरेक्ट आपलं आराध्या सॉफ्टवेअर लेवल आहे ब्याऐंशी पाचशे चाळीस. इथपर्यंत मार्केट डायरेक्ट वरच्या साईडला मूव्ह होऊ शकते आणि त्याच्यावरची लेवल आहे ब्याऐंशी हजार नऊशे अठ्ठेचाळीस. मित्रांनो, जर मार्केट खालच्या साईडला आलं तर सर्वात पहिला सपोर्ट या ठिकाणी राहणार आहे एक्क्याऐंशी हजार पाचशे तेहतीस आणि त्यानंतर जर आपलं मार्केट तुटलं मित्रांनो तर आपला दुसरी लेवल या ठिकाणी राहणार आहे ती राहणार आहे एकावन्न हजार चारशे तेवीस आणि तिसरी लेवल या ठिकाणी छोट्या छोट्या लेवल आहेत आणि तिसरी लेवल राहणार आहे एक्क्याऐंशी हजार दोनशे बारा. मित्रांनो, त्या ठिकाणी आपल्याला सेन्सेक्सचा जो या ठिकाणी लेवल्स दिलेले आहेत त्या लेवल्सही आपल्याला काढून घ्यायचे आहे. परंतु मित्रांनो, या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपल्याला टेक्निकल चार्ट सुद्धा बघायचा आहे. तर टेक्निकल चार्टला आपण जाऊया. पहिले निफ्टी, निफ्टीच्या टेक्निकल चार्ट काय म्हणतो त्या ठिकाणी बघूया. आपला निफ्टी जो आहे तो सध्या पंचवीस हजार चौदा वर क्लोज झालेला आहे आणि म्हणजेच या ठिकाणी पंचवीस हजाराला या ठिकाणी क्लोज झालेला आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपले कॉल रायटर आहे अठरा पॉईंट सत्तर आणि या ठिकाणी पुट रायटर आहे बत्तीस, म्हणजेच वर घेऊन जाणारे जे आहे ते बत्तीस लाख या ठिकाणी आहे आणि कॉल रायटर जे आहे जे खाली घेऊन जाणार आहे ते आहे अठरा लाख. उद्याची पोझिशन आपण बघून या ठिकाणी ट्रेड करणार आहोत. म्हणजेच आपल्याला टेक्निकल चार्ट या ठिकाणी सांगतो आहे की ऑप्शन चेन आपल्याला सांगते आहे की मार्केट वरच्या साईडला मूव्ह होऊ शकते. तर कुठपर्यंत मूव्ह होणार मित्रांनो? पहिला आपला रेजिस्टन्स आहे या ठिकाणी तो आहे या ठिकाणी पंचवीस हजार दोनशे. पहिला रेजिस्टन्स आपल्याला फेस होईल. दुसरा रेजिस्टन्स आपल्याला पंचवीस हजार तीनशे आणि पंचवीस हजार चारशे हा सर्वात मोठा रेजिस्टन्स आहे आणि नेमका सर्वात वरचा रेजिस्टन्स आपल्याला मिळणार आहे पंचवीस हजार पाचशे. उद्याची पोझिशन बघून आपल्याला मार्केटमध्ये उतरणे आहे मित्रांनो. नंतर जर समजा खालच्या साईडला मूव्ह झालं तर या ठिकाणी मार्केट येणार आहे मित्रांनो चोवीस हजार नऊशे पन्नास पर्यंत. मित्रांनो, या ठिकाणी दुसरा रेजिस्टन्स या ठिकाणी सपोर्ट आहे चोवीस हजार आठशे हा आपला सपोर्ट आहे. तर या ठिकाणी आपल्याला आपल्या जे आराध्या सॉफ्टवेअरचे लेवल्स आहेत यानुसार आपला या ठिकाणी टेक्निकल चार्ट सुद्धा या ठिकाणी मॅच होताना दिसतोय. आपण जाऊया आता बँक निफ्टीमध्ये.
तर बँक निफ्टीमध्ये सध्या एकावन्न हजार चारशे बासष्ट वर मार्केट आहे, म्हणजेच या ठिकाणी आपलं मार्केट आहे मित्रांनो. तर आपण याला वरच्या साईडला करून घेऊया ऑप्शन चेनला आणि या ठिकाणी आपण मार्केटमध्ये आहोत एकावन्न हजार चारशे पासष्ट, म्हणजे एकावन्न हजार पाचशे ला आहोत मित्रांनो या ठिकाणी. आणि मी अगोदरच तुम्हाला सांगितलं ही मेक अँड ब्रेक लेवल आहे. कॉल रायटर पुट रायटर जवळपास सेम आहे. या ठिकाणी आपल्याला बघायचं आहे की कोण ट्रॅप होतो. तर वरच्या साईडला जर मूव्ह झालं मित्रांनो मार्केट, म्हणजेच कॉल रायटर ट्रॅप झाले तर आपण बावन्न हजारापर्यंत डायरेक्ट जाणार आहोत मित्रांनो. आणि खालच्या साईडला जर मार्केट तुटलं तर खाली एकावन्न हजारापर्यंत मूव्ह होऊ शकते मित्रांनो. तर आपला हा रेजिस्टन्स आहे आणि हा सपोर्ट आहे. तर उद्या मार्केट बँक निफ्टीमध्ये कसं राहणार आहे तेही आपण आराध्या सॉफ्टवेअरच्या लेवल्स काढलेले आहेत. तर या ठिकाणी आपण सेन्सेक्सचंही सुद्धा या ठिकाणी ऑप्शन चेन बघणार आहोत. म्हणून या ठिकाणी आपण सेन्सेक्स मध्ये आलेलो आहे आणि या ठिकाणी सेन्सेक्सचे आपला क्लोजिंग झाला होता एक्क्याऐंशी हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी. या ठिकाणी आपला एक्क्याऐंशी हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी म्हणजे या ठिकाणी एकाऐंशी हजार सातशे वर आपला मार्केट आहे. आणि आपण जर बघितलं तर या ठिकाणी कॉल रायटर झिरो आहे आणि पुट रायटर एकदम झिरो पॉईंट वन आहे मित्रांनो. तर उद्या आपल्याला मार्केटमध्ये ब्याऐंशी हजार या ठिकाणी मेक अँड ब्रेक लेवल आहे आणि या ठिकाणी आपल्याला बघायचं आहे की कोण ट्रॅप होतो, म्हणजे उद्या ब्याऐंशी हजारावर मार्केट येऊ शकते आणि या ठिकाणी जर खाली आलं तर एक्क्याऐंशी हजार पाचशे या ठिकाणी होऊ शकते मित्रांनो. आपला रेजिस्टन्स आहे ब्याऐंशी हजार आणि आपला सपोर्ट आहे एक्क्याऐंशी हजार पाचशे. तर उद्या आपण पुन्हा बघणार या ठिकाणी टेक्निकल चार्ट काय सांगतो आणि आपल्या आराध्या सॉफ्टवेअर, आपल्याला आराध्या सॉफ्टवेअरच्या लेवल जास्तीत जास्त फॉलो करणं आहे कारण त्यावरती आपण Profit कमवतो. तसंच आर एस आय आहे आणि आर एस आय मध्ये या अगोदर मी काही व्हिडिओ टाकलेला आहे, त्या त्या व्हिडिओला सुद्धा बघायचा आहे. आर एस आय नी सुद्धा आपण एंट्री आणि एक्झिट कशा पद्धतीने करायची त्याच्या लेवल सुद्धा सांगितलेले आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल मित्रांनो तर या व्हिडिओला लाईक करा. यावरती काही तुम्हाला अडचणी असतील तर कमेंट करू शकता, आवडला असेल तर कमेंट चांगल्या करा. आणि या ठिकाणी आपण या ठिकाणी हा व्हिडिओ पाहत आहेत परंतु अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल चॅनल तर त्यांनी प्रत्येकाने सबस्क्राईब करा आणि हा आपल्या मराठी माणसांपर्यंत जास्तीत जास्त पर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. धन्यवाद मित्रांनो, तुमचा दिवस प्रॉफिटेबल राहो.